पुणे जिल्ह्यातल्या वेल्हे तालुक्याचं नाव आता Rajgad असं ठेवण्यात आलंय. त्यामुळे आता वेल्हे taluka Rajgad या नावाने ओळखला जाईल. chhatrapati shivaji महाराजांची पहिली राजधानी असलेल्या Rajgad किल्ल्याच्या पायथ्याशी वेल्हे हा taluka आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सूचनेनंतर महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी हा निर्णय घेतलाय. वेल्हे तालुक्यातील 70 पैकी 58 ग्रामपंचायती तसंच पुणे जिल्हा परिषदेने नाव बदलाच्या मंजूर केलेल्या ठरावाला महसूल विभागानेही मान्यता दिलेली आहे आणि हा ऐतिहासिक निर्णय महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी घेतलाय. तसंच Rajgad या नावाला केंद्र सरकारचीही आता मान्यता मिळाली आहे. महाराष्ट्र सरकार या संदर्भात नवं राजपत्र जारी करणार आहे. आणि या संदर्भामध्ये chandrashekhar bawankule आणि nana patoleंनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूयात.
आजपासनं आता वेल्हे taluka हा वेल्हे नसून Rajgad राहणार आहे. तर वेल्हे तालुक्याला Rajgad असा त्या ठिकाणी नाव देण्याचा निर्णय झाला. महाराष्ट्राकरता अभिनंदनाची गोष्ट आहे. अनेक वर्षापासून हा प्रस्ताव आजचा नव्हता, अनेक वर्षापासून वेल्हेकर हे Rajgad मागत होते नाव, Rajgad हे नाव द्यायचं मागणी करत होते, पण हा होत नव्हता. पण आज हा निर्णय झाला.
सरकार नावं बदलवण्यामध्ये एक्सपर्ट आहे, पण राजगडला म्हणजे त्याला Rajgad नाव दिलं असेल तर मग राजगडासारखा कारभार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा कारभार या महाराष्ट्रात व्हावा. नुसतं नाव बदलून चालणार नाही. Rajgad नाव दिलं त्याचं स्वागतच करू, पण शिवाजी महाराजांसारख्या विचारानं हे महाराष्ट्र.